नाशिकमध्ये एक धक्कादायक घटना घडली. पंचवटी येथील सुयोग हॉस्पिटलमध्ये डॉक्टर कैलास राठी यांच्यावर प्राणघातक हल्ला झालाय. हल्ल्यात सुयोग हॉस्पिटलच्या संचालक डॉक्टर राठी गंभीर जखमी झालेत. धारदार शस्त्राने आरोपीने राठी यांच्यावर डोक्यावर आणि मानेवर सपासप वार केलेत. सुयोग हॉस्पिटलच्या अतिदक्षता विभागात ही घटना घडली. यामुळे उपचार घेणाऱ्या रुग्णांमध्ये भीतीचं वातावरण पसरले. डॉक्टर यांना उपचारासाठी खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. त्याचबरोबर हल्ल्याचं कारण अद्याप स्पष्ट झालेलं नाही. तात्काळ पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून पुढील तपास पोलीस करतायत. ही घटना पंचवटी हद्दीत घडली.
आम्ही जेव्हा आमची साडेआठ वाजता असं ड्युटीला आलो, त्याच्यानंतर आमचं मेडिसिनचं कामं चालू होतं. मी आयसीयूला इथं ड्युटीला होतो. सर तिथं कॅबिनला तो माणूस आणि ते आले, ते बघितलं मी. त्याच्यानंतर सरांनी तिथं ते कोणतरी असं आल्यानंतर ते सर कर्टन लावले, पर्सनल गोष्ट काही असेल. मग त्याच्यानंतर त्यांनी कर्टन लावलं, ते थोड्या वेळ त्यांच्या काहीतरी बोलणं झालं असेल. मग त्याच्यानंतर मला इथं मेडिसिन मी करत होतो, त्यानंतर मला मारण्याचा आणि शिवीगाळ काय असं करण्याचा आवाज आला. त्याच्यानंतर मी कर्टन उग उघडून बघितलं, तेवढा तो त्याच्या हातात, त्या माणसाच्या हातात कोयता होता आणि तो सरांवरती वार करत होता. मग त्याला मी ओरडलं तिथं, तसंच तो मागे फिरला आणि तो कोयता माझ्यावर हे करायच्या अगोदर मी ह्या दरवाजाने बाहेर बोलवायला गेलो बाकीच्यांना. तोपर्यंत तो दरवाजा त्याने मधून तो लॉक केलं होतं. त्याच्यानंतर तो उघडला आणि त्या दरवाजाने पळून गेला. मग आम्ही मध्ये आलो, तोपर्यंत तो पळाला. मग सरांना आम्ही इथं बेडवरती घेतलं.
तो पेशंटपैकी कोणी नातेवाईक होता का?
नाही, नातेवाईक तेवढं मला माहीत, ओळख नाही पटली.
सप्रेम मराठीसाठी प्रतिनिधी प्रेम जाधव, नाशिक.